बदलापूर येथील बसस्थानकाची सध्या केवळ नियोजनाचा अभाव असल्याने वाईट अवस्था झाली आहे. सर्वत्र अस्वच्छता, खराब रस्ता आहे. त्यामुळे सध्या प्रवाशांना अनंत अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. तसेच राज्य परिवहन महामंडळाबद्दल तीव्र संताप व्यक्त होत आहे. मात्र जे आमदार आहेत ते या गोष्टींकडे काहीच लक्ष देत नाहीत. अपुरी जागा आणि वाढत्या समस्यांमुळे येथे प्रवाशांना कायम त्रास सहन करावा लागत आहे. प्रवाशांना पाणी, स्वच्छता, बसण्याची व्यवस्था जरी चांगली केली तरी समाधानाची बाब आहे. या बसस्थानकापेक्षा जनावरांच्या गोठ्यात जास्त स्वच्छता असते. येथे ना बसायला जागा आहे ना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था. शहरात विकासाचा पत्ता नाही आणि आम्ही शहरात सर्वात जास्त निधी मंजूर करून आणू अशा घोषणा केल्या जात आहेत. आमदार हे नागरिकांची दिशाभूल कशी करतात त्यासाठी हे बसस्थानक उत्तम उदाहरण आहे. मागील तीस वर्षांपासून या बसस्थानकाची अशीच दुर्दैवी अवस्था आहे. मुरबाड विठ्ठलवाडीवरून या स्थानकावर बसेस येतात. मात्र तरीसुद्धा आमदारांना या बसस्थानकाचे बस डेपोमध्ये रूपांतर करता आले नाही. तसेच दुसरीकडे सरकारने महिलांसाठी प्रवासात पन्नास टक्के सूट दिली असली तरी महिलांसाठी बसस्थानकात कोणत्याही प्रकारच्या सुविधा नसल्यामुळे व बसेस व बसस्थानकांच्या दुर्दैवी अवस्थेमुळे या योजनेकडे महिला वर्गाने पाठ फिरवली आहे. साधारणपणे तीस वर्षात या बसस्थानकात काहीच सुधारणा झाली नाही आणि आता निवडणुकीत सर्वात जास्त निधी आणणार म्हणून जाहिरातबाजी करून नागरिकांची दिशाभूल केली जाते. फक्त निवडणूक आली की मग लोकप्रतिनिधींना जाग येते. याआधी या लोकप्रतिनिधींना विकास करण्यापासून कोणी थांबवले होते का? निवडणूक आली की आश्वासने द्यायची. तिकिटांचे पैसे अर्धे करण्यापेक्षा बस स्थानकांची दुर्दैवी अवस्था सुधारावी, जेणेकरून प्रवाशांचे हाल होणार नाहीत. त्यांना किमान आवश्यक सुविधा मिळतील.